तर नमस्कार मंडळी, आज आपण एक व्हिडिओ बनवतो नवीन आहे. माझी काकी वौसं भरतं नवीन वालो, नवीन वौसं भरतं माझवा माझ्या बायकोसाठी, आणि तकडे तो काकीच वौसं. तर बोललो की व्हिडिओ काढूया, वौसं कसं भरतो तो दाखवूया आपल्याकडे आपल्या फोंड्या गावात, त्याच्यासाठी व्हिडिओ बनवत आहे. आणि काकी माझी बघा सवर फळं वगैरे कापता आणि काय काय करतात तर सगळं दाखवते तुमका. चला तर आपण तिच्याकडे दाखवूया ती काय काय करतात. हे बघू शकता, हे नवीन वंशासाठी पाच सुपर लागतात, एक दोन तीन चार, आणि ह्याच्यात एक अजून एक डबल आहे पाच. आणि हे सर्व ही सगळं पानं बिन आणल्यानं ती फळं ही पानं सगळी कसली कसली काढून आणल्यान.
ही हळदीची,
ही कसली तोवसा,
बारीक करतय
ही बघा, ही तोसल,
हां
ही हळद,
हां
हळकुंडाची
ही करांद्याची,
अच्छा,
करांद्याची सगळी पानं अकडे काढली.
आणि कसली आणल्या ही का दोडकणीची गया.
एक हाताच्या आणि एक, अच्छा अच्छा,
हे बघा, ही गोपळणीची,
भोपळ्याची पण
दोडकणीची गया.
याच्या अकडे दी पडवळीची
ही बघा करांद्याची, हिची करांद्याची नाही, चिना चिना नांगर चिना म्हणतात ता,
हे करंदाची, अच्छा अच्छा.
ताटाची नाही ती
त्याची पाच पाच काढलेली आहे.
आणि हे काय काकडीकडे कापता,
सगळी बाकी याची पानं
होय
ही पण ठेवायची लागतात सर्व.
नाही.
होय. हे बघा, हिरे वाटाणे, काळे वाटाणे, कुळीद, काकडी, ह्या काय ता दोडक्या, परत केळी, हे जावबाईन माझ्या काढल्या ना.
अच्छा, हा
हा हे बघा, ह्यो लायो भाताच्यो, हे सगळा सगळा.
हा, सगळ्यांकडे वेगवेगळी पद्धत असतात, सगळ्यांकडे वेगवेगळे ठेवतात.
ही बघा, ही फळा, हे बघा, हे करांदे.
हे सर्व म्हणजे आपल्याकडे जी रानफळं भेटतात ती सगळी आहेत ना ही.
हा हा हे बघा, सगळं ह्या का ना आता जाव माझी भरणार.
हा ही अशी नारळाला हळद कुंकू लावते.
हे बघा,
हा, आंब्याचं पान, हळद कुंकू,
हम्म
असा.
हम्म हे सगळं ह्या करणार, ही फळा ठेवणार सगळ्या ह्याच्या सुपात ना
अच्छा, हा हा हा.
फळा बिळा फळा कापताना या
आता भरून दे तुमका दाखवतो मी आता.
ना.
फळा कापताय
हा,
हा
तिच्या वंशात
हे पाच नारळ, पाच सुपात तर पाच नारळ लागणार ना असं.
होय हा हे बघा,
हे काय झालं?
हे बघा, हे तांदूळ हे टाकणार थोडे थोडे.
हा
देवीकडे गोटी ठेवणार, गौरीकडे.
हा हा. अशा प्रकारे काकीन आमच्या सगळी पानं काढल्या ना
काय असतात पेरू असतात.
आणि याच्यावर सगळ्या याच्यावरती घातल्या ना. अशा प्रकारे सगळ्या याच्यात घालणार ती.
अशा प्रकारे हे बघा, हे सुपात भरला ना काकीन,
काय ती राहणारी नाही ती.
अशी सर्व पानं केळी वगैरे बघा.
पिकली ना ती.
हम्म नारळ एका सुपात नारळ. अशा प्रकारे आमच्याकडे भरलं जातं वौसं. माझं पहिल्यांदाच आहे, त्यामुळे आई काकीन सगळं करून दिलं ना.
ठेव ठेव ती. कलच काढून ठेवू ती.
हा कल काढू गं होती, हा बाहेर काढू गं होती. मस्त असं काढलं केलं ना तयार. चला आता आपल्या जाऊचा वौसा.